नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लग्न कार्यालयामध्ये, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये व स्वीट होममध्ये भेटणारी गोल गोड बुंदी घरच्या घरी कशी बनवायची ती अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण वीडियो पहा. त्याचबरोबर मी आज तुम्हाला बुंदीचा झाऱ्या न वापरता घरच्याच वस्तूपासून गोल गोल बुंदी कशी पाडायची ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही वीडियो शेवटपर्यंत पहा. बुंदी बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे 2 वाटी चाळून घेतलेले बेसन पीठ घेतलेले आहे. सर्व साहित्य आपल्याला ह्याच वाटीने घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही घरातली कोणतीही वस्तू घेऊ शकता व त्या वाटीने ह्या पद्धतीने सर्व साहित्य मापून घेऊ शकता. तर इथे 2 वाटी बेसन पीठ एका भांड्यामध्ये घातले आहे. त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेतलेले आहे व आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे व हे पीठ मळून घ्यायचे आहे. मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी इथे थोडे थोडे करून पाणी घालून घेत आहे व एकाच दिशेने छान फिरवत हे पीठ मळून घेत आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान इथे आपले पीठ मळत यायला लागलेले आहे. तर ह्याच पद्धतीने मी हे पीठ छान असे मळून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. सतत एकदा वर घेतले की सतत ते खाली पडले पाहिजे अशा पद्धतीचे आपल्याला बुंदीसाठी पीठ तयार करून घ्यायचे आहे. तर परफेक्ट असे बुंदी पाडण्यासाठी आपले इथे पीठ बनवून तयार झालेले आहे. तर मी बाजूला ठेवून घेते. एक मी इथे पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे व त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपण बुंदीसाठी इथे पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ह्या पद्धतीचे आपल्याला माप घ्यायचे आहे व हे व्यवस्थित मिक्स करून घेतले की त्यामध्ये 2 विलायचीचे बोंडे घालून घेतलेले आहेत व आपल्याला गॅसवर ही पातेले ठेवून द्यायचे आहे. छान आपल्याला ह्याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा चिकटपणा यायला सुरुवात झाली की ह्या पद्धतीचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता पाक आपला चिकट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कमीत कमी आपल्याला 7 ते 8 मिनिट हे पाक तयार करण्यासाठी लागतात. तर फुल गॅसवरच मी हा पाक तयार करून घेत आहे. तर बघू शकता अगदी मस्त चिकटपणा आपल्या पाकाला यायला सुरुवात झालेली आहे. तर मी ते गॅस कमी केलेला आहे व कमी गॅसवर आणखी 2 ते 3 मिनिट छान असा हा पाक शिजून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपला चिकट असा पाक तयार झालेला आहे. तर आपल्याला पाक तयार झाला की गॅस बंद करायचा आहे व बंद केल्याच्या नंतर त्यामध्ये 4 ते 5 लिंबाचे थेंब सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या पाकाची साखर होणार नाही. त्यासाठी आपल्याला पाकामध्ये लिंबू घालून घ्यायचे आहे. लिंबू घातल्याच्या नंतर इथे गॅसवर मी कढई ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला बुंदी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे घरातली आपली जी झाकणीची प्लेट असते ना ती घेतलेली आहे. त्या प्लेटीने आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. तर बघू शकते मी इथे झाकण घेतलेले आहे व त्यावर इथे तयार केलेले पीठ जे आहे ते बुंदीचे ते ठेवून घेतलेले आहे. छान असे गोल पसरून घेतलेले आहे. तर बघू शकता खाली तुम्ही कढईमध्ये छान अशी गोल आपली बुंदी पडलेली आहे. तर अगदी ह्या पद्धतीने एक अर्धा मिनिट आपल्याला बुंदी तळली की तेलामध्ये बाजूला काढून घ्यायची आहे. तर मी इथे बघू शकता एक अर्ध्या मिनिटात ही बुंदी बाजूला काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर त्या चाळणीवरील सर्व पीठ आपले संपले की ती चाळणी पुसून घ्यायची आहे व आणखी परत ह्याच पद्धतीने आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी छान आपल्याकडे घरात झाऱ्या वगैरे दुसरं काही नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने घरच्या घरी बुंदी पाडून घेऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. तर बघा छान अशी इथे गोल बुंदी आपली इथे झाऱ्या नसतानाही पडत आहे. तर आपल्याला बुंदी तळताना अगदी जास्त वेळ तळायची नाही तर बुंदी आपली करपून जाईल. त्यासाठी आपल्याला अगदी एक अर्धा मिनिट छान अशी बुंदी तळून घ्यायची आहे व बाजूला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने मी एक अर्धा मिनिट ही बुंदी तळली की बाजूला काढून घेते. त्यामुळे आपल्याला चाळणीतून जेवढी बुंदी पडेल तेवढीच बाजूला काढायची आहे व लगेच चाळणी पुसून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने मी थोडी थोडी चाळणीमधून बुंदी पाडून घेतली की लगेच झाऱ्याने बाहेर काढून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने आपल्याला चाळण ही पुसून घ्यायची आहे. तर चाळण पुसून घेतली की आणखी परत आपल्याला त्याच प्रोसेसनं सगळी बुंदी तळून घ्यायची आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तुमच्याकडे झारा नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीची बुंदी तयार करून घेऊ शकता. बघा इथे मी सर्व बुंदी तयार करून घेतलेली आहे. तर अगदी छान अशी इथे आपली झाकणीची आहे आणि बुंदी मी तयार केलेली आहे. तर कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. मस्त छान अशी ते आपली बुंदी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपला पाकही बनवून तयार झालेला आहे. तर पाकामध्ये मी ही सर्व तयार केलेली बुंदी आहे ती घालून घेते. घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाकामध्ये व्यवस्थित अशी ही बुंदी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी ह्या पद्धतीने पाकामध्ये बुंदी मुरण्यासाठी मिक्स करून घेतलेले आहे व आपल्याला ही 4 ते 5 तास पातेल्यामध्ये किंवा ताटामध्ये बाजूला काढून ही अशीच सुकून द्यायची आहे, म्हणजे त्यात पाक मुरून द्यायचा आहे. तर तुम्ही 4 ते 5 तास किंवा रात्रभर जरी ठेवले तरी पाक आपला छान मुरतो. तर बघा ह्या पद्धतीने सर्व बुंदी मी पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाले की छान अशी आपली ते बुंदी बघू शकता तयार झालेली आहे. तर मी ते एका ताटामध्ये बाजूला काढून घेते व सुकून देणार आहे. तर ही 4 ते 5 तास मी ताटामध्ये बाजूला काढून घेणार आहे व सुकून देणार आहे. तर ताटामध्ये सर्व बुंदी आपण इथे काढून घेतली की 4 तासानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त छान असा बुंदीमध्ये आपला पाक मुरलेला आहे. अगदी चिवटपणाही दिसत नाही, तर अगदी मोकळी सुटसुटीत छान अशी आपली इथे बुंदी बनून तयार झालेली आहे. तर अगदी बाहेर भेटते तशी बुंदी तुम्ही घरच्या घरी अगदी झटपट अशी बनवू शकता. तर बुंदी बनवताना जास्त वेळ लागतही नाही, तर झटपट अशी बुंदी बनवून तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.